बिगार शेपटाच्या आहेत ते त्यांना सल्ला देण्यात आपण काय अर्थ नाही मग त्यांचं पोट कसं चलन त्यामुळं ही शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणला मी शेवटी काय असतं बघा किती कुणी काही म्हणलं तरी आता ऐकतच नसतं ना ज्याला जे करायचं ते करणार परंतु माझा उद्देश गोरगरिबांच्या लेकरासाठी मला राजकारणाशी नाही देणं गेलं हैदराबाद <laughs> गॅजेट लागू झाल्यानंतर

आम्हाला त्याचं कारण पण तसं होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं की ती संकटात होता जे आर मराठवाड्याचा शेतकरी संकटात पण आला मराठवाड्याचा आणि ते आपलेच बांधव थांबूया चार दिवस लेट निघल अशा हिशोबाने आम्ही थांबलो तोवर आचारसंहिता था लागली पण मी गॅरंटी सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक पण मराठा आरक्षणा वाचून राहणार नाही एक पण सोशल मीडियावरती एक ट्रेंड चालू आहे सध्या परळीमधून तुम्ही निवडणूक लढवा आणि मुंडेंना उत्तर द्यावा असा ट्रेंड सध्या सुरू पंचायत समितीला माझ्या डोक्यात हे बघा मी नाही लपवत बघा कधी आणि तुम्ही सगळे बघतात बी मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दम ज्याचं त्याचं मी माग सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवरती अन्न आहे का करता हे माझा उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार मग तुम्ही किती असो किती तो जागेरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आत्ताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडीलाच न्यायचं आहे आणि खरं खरंय तुम्ही म्हणताय हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारी व्हॅलिडिटी दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाहीत दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येते संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं वेळोवेळी परंतु आता आचारसंहिता झाल्याच्यानंतर नंतर त्यांनी सांगितले आम्ही चांगली स्पीड घेऊन आता नको सांगायला मग मग ह्याने पोटात राहत ना खपकून देतो सांगून मी ते सगळं होणार मराठवाडा झाला आरक्षणात पुराणी केलेली आहे ह्या गाडीने केली ती चल <laughs> ना म्हणा आता बघा लपायचं नाही राव जे ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझा अर्ज जर अर्ज जर चुकीचा असेल तुम्ही कसाही लिहून ना कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठे चला तिथं सहा नाही केल्या दोन बापा जावला मी शेतकऱ्यात पोरगा आम्हाला खरं पटतं खोटं नाही पटत तो खोटा तुला हे करायची गरजच हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असतात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेका विरोधात भाषण करणं चालू घातपातापर्यंत चालला तू आणि ती बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदरा जाणून घेऊ लपायचं नाही एका बापाचं असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारको टेस्टला दोघं बसू त्या मशनीत नळ्यात कुंकड का घालणार थांबायचं नाही आता ते कोण पोर गे ना मला माहीत पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेलंय आणि परळीला नेलंय परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला की त्यांनी सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लई धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कुणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात आणि रेकॉर्डिंग नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला देण्या खूप मूड मध्ये आले म्हणजे लय धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळे ही कट असलेला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं आहे हे सत्य आणि हे हो उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहा दादांनी खोडा घालू नाही दादांनी विनाकारण आता बल द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असेल ती मी तयारी म्हणतो ना मग त्याला काय मंत्री मंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवतो आताच मग गोळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतोय चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला टेस्ट सगळ्यात मोठी आहे ती तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण कारण या प्रकरणाचा जो गरुड आहे तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या वे लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता काय नेमकं तुमच्या परिसरात थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलं ना राव ते कोणी हे मी नाही आणि ते सांगत होते मी भाकरी करायला होता आमचं आमचाच फेस पाहिला भाकरी करू करू पाहिजे तू कुठून आणतो तुला असले गप्पा काही सांगा आणतीत <laughs> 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 आता ते आमच्या चाँग जवळच आता सगळे दुनिया दुन्या तू यातला एक बी माणूस ईदला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्यांना बघितले राहतो तिथं आम्ही आमचंच थापित होत आम्ही आमचंच खातो याला ठवायला आणि पैसे कोणाच द्यायला तुला पगार हे <laughs> खूप हे बघा विनोदाच भाग नाही भाई ह्या लय मोठं षड्यंत ह्या टोकाला धन्यानी जायलाच नको ह्या टोकाला न जायला भाई ठीक आहे विरोध करणं चालू चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपं आहे आता सोपा मी एवढं सोपं आहे गाड्यात काय तू माझ बिगर नंबरची गाडी आहे तीच देतो तुम्ही नसता मग गोळ्या औषधच घाला घालायचे धंदे करायला तू आता अरे बाया जाऊन औषध घालते ना काय कच्चे पाठीले तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात म्हणून त्याने हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावात हिंमत नाही मराठ्यांना कोणाचे हलवायची असे बयाचे चाळे करू शकतात कट कर रचला नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलिबाबांनी सांगितल्यावर आलीबाबा नाही ते अलिबाबा ती काढचं आहे ही शेत चिल्ली ज्या झाडावर बसू तेच झाड तोडितो आणि फांदीन पडू तू त्याच फांदेऊन पडू तीच फांदी आणि बसू तू यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नारकटष्ट करायची तर मी तयारी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात मागासारख्या नेण्याचं तुम्हाला मग मी अडचणीत आणणार तुम्ही खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करायचं नाही तेव्हा म्हणतो ना नारको टेस्ट करायची तर हो द्या मग यामुळे सगळं तर बाहेर येईन त्याचं कोणाकोणाच काय केलं महादेव भाई मुंढ्याला काय केलं त्या बाप्पू आंधळ्याला काय केलं त्या गीतेंना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालेल असल्या हे तरी लोकांना माहीत आहे अरे ते वनऱ्यांसुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकार आणि आता त्यांना रास्तर उतरित होईल रास्ता रोख करा आमकं करा म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी टोलाटोली लिहून द्यायची वे आणि पाप तू करी जा आता दोघच आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नार चल मी चल घालून तिथं कांदा घालत दोन दोन अडीच अडीच्या घालून तिथे चल तू तिकडे त्या मशीनात जाऊन हा तिथं पाटील कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपासून कामाला लागलेले आहे बीडमध्ये सामाजिक अस्वस्थता आहे सामाजिक दरी पसरत आहे बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात देखील तुम्ही मोठे बंधू म्हणून काय सामाजिक आवाहन कराल की ही कुठेतरी सलोखा निघाला पाहिजे सर्व पूर्वीसारखे एकत्रित सगळे एकत्रित बसले पाहिजे बहुजन असेल मराठा असेल तुमचा सल्ला मौलिक सल्ला हवा आहे महाराष्ट्राचा मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगल्याच ऐकत नाही पण तुमचं ऐकतो मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस बनून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बहीण भावाचा म्हणजे आज खरं सांगवलं मी बीडच्या पत्रकार बांधवांना आपण निरोप सुद्धा पाठवले होते ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो मी आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं बाबा मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करते जरा माझ्या विरोधात बोलतात काय पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांना पाठवलं मला बरं का एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटत असं पंचवीस वर्षाची झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी शिरेष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो मी इथं सुरू आहे त्यांना लिहून त्या येवल्या वेळेला काही गरज होती का नाही इथल्या बीडबद्दल ह्या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर रान्य करणार मला बोलावं लागेल ना संतोष भयाचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा चुकला नाही तुमच्या शब्दावर मी तुम्ही मोठ्या मोठ्याच नाही कर जर चार पावलं नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही उठलं की मराठ्यावरच अन्याय करायचा मराठ्यांच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा पक्ष तर राहतात कुठं राहतात म्हणून ते दबतात पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार योगेश मात्र महाराष्ट्रामध्ये एक विधारक परिस्थिती अशी आहे कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्यांना रूम मिळत नाही त्यांना वस्तीगृह मिळत नाही तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला महाराष्ट्राला काय आव्हान करत हा दुजा भाऊ झाला पाहिजे का विद्यार्थ्यांचं खरं कारण सांगतो मी तुम्हाला वंजारी समाज यांनी दोन भाग केले याच्याबद्दल बोलतो आम्ही तिच्याबद्दल नाही याने दोन भाग केले गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली यांनी सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावली पूर्वी मोठ्या मुंडे साहेबांच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पूर गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटर मध्ये हो हे साथ देणार तुम्ही ना आमच्या सुद्धा चुका आम्ही चूक म्हणतो नाही उठत आजी बात नाही उठत एखाद्या मराठ्याच्या माणसानं नेत्यांनी चुकीले आम्ही त्याच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं का म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याचा मागं जोभा राहता काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येताना वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शा देणार येता जाताना कट आणणार काहीतरी उग्रड भाषेत बोलणार लोक किती वसन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना त्यो हो। म्हणजे तो असल्या चुकीच्या याला बल देतो म्हणून हे भोगायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना समजा त्या त्यांचं ते पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला पटलं ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके नाही नाहीयेत परंतु ह्या पोरांना अशा सवय लागल्यात हिव पाठबळ देतो मग आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायची त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊस तोडायची तर पट्टा पडूस तर हो मागे येत नव्हता इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येत नव्हती एवढी इज्जत कमावलेली होती पण जसा ह्यो प्रवाहात आला शेक् जसा प्रवाहात आला यो याने काय केलं बुडायचे तोड पैसे बुड हो मी आहे तो आहे माग त्यांना फुकट पैसे वापरले भेटायला लागले सवय लागले फुकटाची असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू यांनी प्रशिक्षण दिलं त्या वंजारी समाजाची वाता झाली आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागतात त्यांना जे खरंय ते करावं असं वाटत खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही यांनी घातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही म्हणते तुमची कधी बुद्धी ठेपायला ना की खरं आहे एक कसं एकदा चेक करा होणार असे तुम्ही मी माझ्या जातीपुढे सिद्ध होतो त्याला होते त्या जातीपुढे सिद्ध तू चुकीचं आहे का नाही मी चुकीचं आहे का नाही चलणार को टेस्ट काय लपायची गरज आहे कशामुळं गोरगरी बोंजार्याचा जा वापर करायचा गोरगरी ओबीसीचा हा आता तू ओबीसीचं सुरू केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला वा तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का दूध पाणी का पाणी होऊ देईन तुला काही केलं नाही तो कर नाही त्या डर कशाला चलणार को टेस्टला किती सोपं आहे चलो धन्यवाद आणखीन काही पाटील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी द्रौ, अजित पवार धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे त्याला त्या डोनाल्ड ट्रम्प संघ नेलं तरी मला काय गरज नाही <laughs> याच्यात तपासणीला पाठवायचं हा याच्यात अजितदादानी त्याला पाठवायचं दोन हजार ला दो वाईट करी हा मी एकदा बोललो ना मी पण लय खोनशी आहे जितका अजितदा आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात चुकीली काजी दादा जर तुमच्या पोरवर असं घातपात केला गप्ब का तुम्ही गप्ब असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव माव्याच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष भाईचा टायम सुद्धा तेच झालं बार बार तेच घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला सांभाळता दोन हजार एकोणतीस ला स्वच्छतापीन कारण तुम्ही दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झाले त्या मला ते बोलायला नका दादा मी मीड्या पुढे बोल तुमची किती तोंडाचं पाणी पळालं होतं मी बोल ना अजय दादा मीडियात तुम्ही कसे पळत होतात आणि कोणाला पळीत होतात किती इंडिकेटर लागत होते निवडून यायच्या टायमाला हे विसरू नका मला खरं बोलायला लावू नका मीडियात तुम्ही जर त्याला नाही पाठविलं ना एकोणतीसला तुमची इतकी फजिती करील तुम्हाला वाटतं नेतावर विसरून जाईन मी सरत नाही मी सुद्धा खुनशी आहे कारण मी जातो नाही मी बदल नाही करीत प्रकाश आंबेडकरांनी आठ महिन्यापूर्वीच नक्कीच काढलं होतं की जरांगी पाटलांनी सांभाळून राहावं नाही मला आभार मानावं लागतं प्रकाश आंबेडकर साहेबांचे त्याविषयी सांगितलं होतं पण <laughs> म्हणले इतके छक्के लोक कुठेच असं मला वाटलं होतं आता काय डायरेक्ट धाड दूध दुस लगेच बोली असं म्हणलं हे औषध फौषध गोळ्या गोळ्या कोण खेळत बसन कशाला आणि ते बी तसं दिसत होतं त्याच मी नाही त्याची ढँग दोन ढू सासन जर शिका जस सांगत ढट्टी डाव आम्हाला तसं असन हे तर गोळ्या लेंड घेऊन पळत शेळ्याच्या आम्हाला नव्हतं म्हणजे इतकं खरकट आहे म्हणून <laughs> अरे असले चाळीस शोबत सुद्धा नाही तो चिल्लर पोरायचं ठीक आहे आमक तमक ठीक आहे तो यासारखेने गोळ्या चारा औषधातून त्याला काय जेवणातून वीज बाधा करा मग मारा गाडी अंगावर घाला आता गाडी अंगावर घातल्यावर संग पन्नास गाड्या असतात <laughs> पन्नास गाड्या असतात मायासंग्या माय अंगोर गाडी घातल्यावर त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या जात्या त्याच्या किती जात्या तू एमआरएल भेट नाही तू लोटतो आमचे भेट नाहीत आमच्या सुद्धा एवढे तापलेत पण मी आजोडेत शांत राहत सगळ्यांनी शांत राहा स्थिर नाही करायचं राज्य हे अजितदादा सुद्धा ठेवायचं त्याच्या सहित त्याला अजितदादा बीडमधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्याला अजितदादा लवकर चौकशीला पाठवा त्याला ते अर्ज करायला सांगा नार्को टेस्टचा मग अजितदा यायला त्या तिथं घ्या तुला संत मी वावरी घेतो फी भरतो कोर्टाची ती नाही भरले ते दोन बापाच्या अवलात त्याची पण या बापासारखं वाघ तिकडे नार्को चल तू मग नादी लागू नका चला धन्यवाद